नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
बाई मी वेडी ग वेडी, मला शिकवा ना बाराखडी न. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. मला शिकवा ना बाराखडी, मला शिकवा ना बाराखडी, अहो मला शिकवा ना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. हो बाई मी झाले वेडी, हाती घेतलं वहीचं पान. बाई मी झाले वेडी, हाती घेतलं वहीचं पान. मुक्ताबाईचं लागलं मला ध्यान, मुक्ताबाईचं लागलं मला ध्यान. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी ना. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. हो बाई मी झाले वेडी, हाती घेतला हरिपाठ. बाई मी झाले वेडी, हाती घेतला हरिपाठ. मुक्ताबाईनं दावली मला वाट. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. हो अहो बाई मी झाले वेडी, हाती घेतली पोथी. अहो बाई मी झाले वेडी, हाती घेतली पोथी. मुक्ताबाईची मूर्ती माझ्या मनात होती. मुक्ताबाईची मूर्ती माझ्या मनात होती. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी ना. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. हो बाई मी झाले वेडी, हाती घेतला ग्रंथ. बाई मी झाले वेडी, हाती घेतला ग्रंथ. आणि मुक्ताबाईच्या भक्तीचा लागेना अंत. अव मुक्ताबाईच्या भक्तीचा लागेना अंत. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी ना. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. हो बाई मी झाले वेडी, हाती घेतलं काही. बाई मी झाले वेडी, हाती घेतलं काही. मुक्ताबाईनं केली त्यावर सई, मुक्ताबाईनं केली त्यावर सई. अन बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी न. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. हो, अहो एका जनार्दनी वेडी झाले, एका जनार्दनी वेडी झाले, पांडुरंगाला शरण गेले, पांडुरंगाला शरण गेले न. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. मला शिकवा ना बाराखडी न बाई, मला शिकवा ना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, मला शिकवा ना बाराखडी.